नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक एकोणविसावे त्यातील समास नववा, ज्याचे की शीर्षक आहे राजकारण निरूपण, याचे वाचन करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. चला तर मग आता संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक एकोणविसावे समास नववा राजकारण निरूपण. जगामध्ये अनेक कला आहेत, त्यांचे दोन विभाग करता येतात. पहिला विभाग निर्जीव पदार्थ हाताशी धरायचा, त्यावर आपल्या कलेचा संस्कार करायचा आणि त्यातून सुंदर कलाकृती निर्माण करायची. उदाहरणार्थ एखादा शिल्पकार एक मोठा ओबडधोबड काळा पाषाण घेतो, त्यावर आपल्या हत्याराचे आघात करतो आणि काही दिवसांनी त्या पाषाणामधून पांडुरंगाची मनोहर मूर्ती साकार करतो. दुसरा विभाग सजीव प्राणी हाताशी धरायचा, त्याच्या मनावर आपल्याला हवे ते आणि हवे तसे संस्कार करायचे आणि त्याच्या मनात व शरीराच्या वागणुकीत कौतुक निर्माण करतील असे बदल घडवून आणायचे. प्राण्यांपैकी हत्ती, घोडे, कुत्री, मांजरे, माकडे, अस्वले आणि वाघ व सिंह हे हिंस्त्र पशु देखील आपल्या हातांखाली वागवणे सोपे नसले तरी काही कठीण नाही. पण आपल्यासारखीच विचारशक्तीने संपन्न असलेली माणसे आपल्याला हवी तशी वागवून आपल्या व त्यांच्या जीवनात खेळाचा आनंद निर्माण करणे हे मात्र अतिशय कठीण आहे. समाजामधील भिन्न प्रकृतीची, भिन्न पातळीवरची आणि भिन्न आवाक्याची माणसे एकत्र गोळा करून प्रत्येकाकडून काहीतरी कार्य करून घेण्याच्या कलेला श्री समर्थ राजकारण असे नाव देतात. अशा अर्थाचे राजकारण हा या समासाचा विषय आहे. श्री समर्थ सांगतात की जो ज्ञानी आहे, अगदी निष्काम आहे, तसेच जो अलिप्त वृत्तीचा आहे, त्याला जर समूह जीवनाची हौस असेल तर त्याने लोकसमुदाय बनवावा. प्रथम एकांतामध्ये बसून कोणते कार्य करायचे त्याची योजना आखावी. जनतेमध्ये खूप उपासना वाढवावी. नष्टाला नष्ट म्हणून हिणवू नये, वाचाळाला वाचाळ म्हणू नये, दुर्जनाला आपलासा करून सन्मार्गाला लावावा.
चोरालाच भांडारावर मुख्य नेमावे. काही ठिकाणी परस्पर काट्याने काटा काढावा, पण आपण अलिप्त राहावे. आपण स्वतः कष्ट करावे व इतरांना कष्ट करण्यास शिकवावे. जशास तसा भेटवून प्रकरणे निकालात काढावी. समाजामधील गुंडगिरी साफ मोडून काढावी. अशा रीतीने मोठ्या धूर्तपणाने राजकारण करावे, परंतु आपण मात्र सर्वातून अलिप्तपणे अलग राहावे. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक एकोणविसावे, समास नववा, राजकारण निरूपण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. ज्ञानी व उदास महंताने लोकसमूह निर्माण करावा. एकांतात योजना करावी. आपल्या व्यवहारात कृत्रिमता असू नये. आपल्या वागण्यात आळस असू नये. ज्ञान ज्ञानी आणि उदास समुदायाचा हव्यास, तेणे अखंड सावकाश एकांत सेवावा. समजा एक आत्मज्ञानी आणि अत्यंत अलिप्त वृत्ती असलेला पुरुष आहे. त्याला जर लोकसमुदायाची हौस असेल तर त्याने लोकसमूह निर्माण करावा आणि त्याचे नेतेपण स्वीकारून कार्य करावे. पण कार्य कोणते करावे व ते कसे करावे याची योजना ठरवण्यास प्रथम अखंड एकांत सेवन करावा. जेथे तजविजा कळती, अखंड चालना निघती, प्राणीमात्राची स्थिती गती कळो येते. ज्याला योजना सुचतात व जो त्यांच्यावर सारखा विचार करतो त्याला पुष्कळ उपाय सुचतात. त्याला लोकांची परिस्थिती समजते व त्यांना कसे पुढे न्यावे ते ध्यानात येते. जरी हा चालणाची करीना तरी काहीच उमजेना, हिसेब झाडाची पाहिना दिवाळखोर. अशा रीतीने लोकांच्या परिस्थितीवर जो सारखा विचार करीत नाही त्याला त्यावर काहीच उपाय सुचत नाही. एखादा दिवाळखोर माणूस जसा हिशोब झाडा करीत नाही तसाच हा प्रकार घडतो. एक मिरासी साधिती एक सीध्या गवाविती, व्यापकपणाची स्थिती ऐसी आहे. एक जण विचाराने व शहाणपणाने वागून इनामी वतन संपादन करतो, तर दुसरा अविचाराने व मूर्खपणाने वागून असलेले वतन गमावून बसतो. सगळीकडे लक्ष देऊन वागण्याची स्थिती ही अशी आहे. जेणे जे जे मनी धरिले ते ते आधीच समजले, कृत्रिम अवघेंची खुंटले सहजची येणे. दुसऱ्याच्या मनात जे हेतू असतात ते जर आपल्याला आधीच समजले तर मग त्याचे कपट आपोआपच आपल्याला थांबवता येईल. श्री समर्थांचा समाजनेता महंत ज्ञानी असल्याने तो प्राणीमात्रांचे अंतरंग ओळखतो. त्यामुळे कोणाच्या अंतरी काय कपट आहे ते त्यास सहजगत्या समजते.
अखंड राहता सलगी होते, अतिपरिचये अवज्ञा घडते, या कारणे विश्रांती ते घेता नये. एकाच ठिकाणी सतत राहिल्याने सलगी वाढते. अतिपरिचय झाल्याने महंताचा मान तेथे राहत नाही. या कारणाने महंताने एकाच ठिकाणी विश्रांती घेत स्वस्थपणे राहू नये. आळसे आळस केला तरी मग कारबारची बुडाला, अंतरहेत चुकत गेला समुदायाचा. आळसाच्या आवडीने जर कामाचा आळस केला तर मग सगळा कारभार नाश पावतो. लोकसमुदायाला मार्गदर्शन करून कार्यरत करण्याचा मनामधील हेतू तसाच राहून जातो. उदंड उपासनेची कामे लावीत जावी नित्य नेमे, अवकाश कैचा कृत्रिमे करावयासी. नित्य नेमाने करायची अशी उपासनेची पुष्कळ कामे लोकसमुदायाच्या मागे लावून द्यावी. लोक त्यामध्ये गुंतून राहिले की मग लबाडी करायला कोणास सवडच उरत नाही. चोरच भांडारी करावा, काट्याने काटा काढण्याचे धोरण ठेवावे, मुकाट्याने असली कामे उरकावी, कोठेही ढिलेपणा असू नये. मुख्य सूत्र हाती घेऊन लोकांकडून करवून घ्यावे. गावगुंडी रगडून नामशेष करावी. दुर्जनाला आपलासा करून घ्यावा. जशास तसा भेटवून आपण अलिप्त असावे. ही सारी धूर्तपणाची कामे आहेत. चोर भांडारी करावा, घसरताच सांभाळावा, गोवा मूर्खपणाचा काढावा हळूहळू. चोरालाच भांडारावर मुख्य नेमावा. जर तो कधी घसरला तर त्याने कधी चोरी केली तर त्याला क्षमा करून सांभाळून घ्यावा. त्याच्या मूर्खपणातून त्याला हळूहळू बाहेर काढावा. या अवघ्या पहिल्याच गोष्टी, प्राणी कोणी नवथा कष्टी, राजकारणे मंडळ वेष्टी चहूकडे. या साऱ्या गोष्टी पूर्वीपासून चालत आल्या आहेत. चोरासगट कोणत्याही माणसाला त्याज्य न समजता सर्वांना आपल्या कार्यामध्ये मोठ्या खुबीने गुंतवून टाकावे. नष्टासी नष्ट योजावे, वाचाळासी वाचाळ आणावे, आपणावरी विकल्पाचे गोवे पडोंच नेदी. जो नष्ट असेल त्याच्या मुकाबल्यात नष्ट आणून उभा करावा. जो वाचाळ असेल त्याच्या तोंडी दुसरा वाचाळ आणून द्यावा. आपल्या संबंधी दुसऱ्याच्या मनात विकल्प किंवा संशय निर्माण होईल असे काही करू नये. आपले अलिप्तपण सांभाळून आपण वागावे. कांटीने कांटी झाडावी, झाडावी परिते कळोने दावी, कळकटेपणाची पदवी असो द्यावी.
काट्याने काटा काढावा म्हणजे एका दुर्जनाकडून दुसऱ्या दुर्जनाचा बंदोबस्त करावा, पण ते कोणी घडवून आणले हे कोणास कळू देऊ नये. आपण बावळट आहोत, आपण चतुर नाही असा आपल्याबद्दल असलेला लोकांचा समज तसाच राहू द्यावा. न कळता करी कार्य जेते, ते काम तत्काळची होते, गचगचेत पडता ते चमत्कारे नव्हे. लोकात फारसा बोभाटा न करता जे कार्य करावे ते चटकन पार पडते. लोकात त्याचा गाजावाजा झाला तर त्यामधील नवलाई नाहीशी होते. ऐकोनी आवडी लागावी, देखोनी बळकटची व्हावी, सलगीने आपली पदवी सेवकामध्ये. महंताची कीर्ती ऐकूनच त्याच्याविषयी लोकांच्या मनात आवड उत्पन्न व्हावी, त्याच्या प्रत्यक्ष दर्शनाने ती बळकट व्हावी आणि त्याच्याशी सलगी झाल्यावर त्याच्या सेवकांपैकी एक जण होण्यात भूषण वाटावे. कोणी एक काम करिता होते, न करिता ते मागे पडते, या कारणे ढिलेपण ते असोंची नये. काम कोणतेही असो, ते केले तर सिद्धीस जाते, न केले तर ते मागे पडते. म्हणून कोणतेही काम करण्यामध्ये ढिलेपणा असू नये. जो दुसऱ्यावरी विश्वासला त्याचा कार्यभाग बुडाला, जो आपणची कष्टत गेला तोची भला. जो दुसऱ्यावर विश्वासून राहतो त्याचा कार्यभाग नाश पावतो. जो आपण स्वतः कष्ट करतो तोच भला होय. अवघ्यास अवघे कळले तेव्हा ते रिते पडिले, या कारणे ऐसे घडले न पाहिजे की. एखाद्या कार्याबद्दल सगळ्यांना सर्व गोष्टी कळल्या तर ते कार्य मागे पडते, ते नीट होत नाही. म्हणून असे होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. ज्या माणसाकडून कार्याचा जेवढा भाग करून घ्यायचा असेल तेवढ्यास पुरेल इतकीच माहिती त्यास द्यावी. सबंध कार्याची माहिती देऊ नये. मुख्य सूत्र हाती घ्यावे, करणे ते लोकांकरवी करवावे, कित्येक खलक उगवावे राजकारणामध्ये. कार्याचे मुख्य सूत्र आपल्या हाती ठेवावे. जे काही करायचे ते लोकांकडून करवून घ्यावे. आपल्या कार्याच्या व्यवहारामध्ये पुष्कळ साधी माणसे पुढे आणावी, त्यांना कार्यकर्ते बनवावे. बोलके पहिल पहिलवान कळकटे, तयासीच घ्यावे झटे, दुर्जने राजकारण दाटे, ऐसे न करावे. जे बडबडे व भांडकुदळ बळकट पुढारी असतात त्यांच्याशी झुंज घ्यावी व त्यांना पराजित करावे. दुर्जनाच्यामुळे आपले राजकारण अडून पडले असे होऊ देऊ नये.
ग्रामण्यवर्मी सापडावे, रगडून पीठची करावे, करुनी मागुती सावरावे, बुडवू नये. गावगुंडीचे रहस्य शोधून काढावे आणि गावगुंडांना हैराण करून नरम पाडावे. त्यांना नरम केल्यावर आपलेसे करून घ्यावे, त्यांना साफ नाहीसे करू नये. खळ दुर्जनासी भ्याले, राजकारण नाही राखिले, तेणे अवघे प्रगट झाले बरे वाईट. दुष्ट व दुर्जन यांच्या भयाने जर आपण आपले राजकारण सांभाळले नाही तर राजकारणातील बरे वाईट सर्व उघड होऊन कार्याचा नाश होईल. समुदाव पाहिजे मोठा, तरी तनावा असाव्या बळकटा, मठ करुनी ताठा धरू नये. मोठा लोक लोकसमुदाय करायचा असेल तर त्याला सावरून धरणारे नियम देखील तसेच बळकट असायला पाहिजेत. महंताने मठ करून उगीच अभिमान धरू नये. दुर्जन प्राणी समजावे, परी ते प्रगट न करावे, सज्जना परिस आळवावे महत्व देऊनी. समुदायातील दुर्जन माणसे ओळखून ठेवावी, पण त्यांना प्रगट करू नये. त्यांना सज्जनासारखेच महत्त्व द्यावे, त्यांना मोठेपणा द्यावा आणि आपलेसे करून घ्यावे. जनामध्ये दुर्जन प्रगट, तरी मग अखंड खटखट, या कारणे ते वाट बुझुनी टाकावी. दुर्जनांना लोकांमध्ये प्रगट केला तर ती एक कायमची कटकट सुरू होते, म्हणून तो मार्ग बंदच करून टाकावा. गनिमाच्या देखता फौजा, रणशुरांच्या फुरफुरीती भुजा, ऐसा पाहिजे की राजा कै पक्षी परमार्थी. शत्रूचे सैन्य पाहिले की रणशूर वीरांचे बाहू स्फुरण पावतात, त्याचप्रमाणे राजा परमार्थाचा कैवार घेणारा असला पाहिजे. तयास देखता दुर्जन धाके, बैसवी प्रचीतीचे तडाखे, बंड पाषांडाचे वाखे सहजची होती. तो राजा असा पाहिजे की त्याला पाहून दुर्जनांना भय वाटावे. तो दुर्जनांना तडाखे मारतो अशी प्रचिती पाहिजे, म्हणजे मग बंडे आणि पाखंडे आपोआपच नामशेष होतात. हे धूर्तपणाची कामे, राजकारण करावे नेमे, ढिलेपणाच्या संभ्रमे जाऊ नये. ही खरोखर मोठ्या चतुराईची कामे आहेत. महंताने अगदी व्यवस्थितपणे राजकारण करावे, उगीच ढिलेपणाच्या भ्रमाने वागू नये. कोठेच पडेना दृष्टी, ठाई ठाई त्याच्या गोष्टी, वाग्विलासे सकळ सृष्टी वेधिली तेणे. अशा पुढारी महंताला पाहायला जावे तर तो कोठे दृष्टीस पडू नये, पण ठिकठिकाणी लोकांनी त्याच्याबद्दल चर्चा करावी. आपल्या उत्तम वक्तृत्वाने असा महंत सर्व लोकांना आपल्याकडे आकर्षून घेत असतो.
हुंब्यासी हुंबा लावून द्यावा, टोणप्यास टोणपा आणावा, लौंदास पुढे उभा करावा दुसरा लौंद. घुम्याची घुम्याशी जोड घालून द्यावी, मूर्खांशी मूर्खाची जोड घालून द्यावी, धटिंगणाची धटिंगणाशी जोड घालून द्यावी. एका धटिंगणासमोर दुसरा धटिंगण उभा करावा. धटासी आणावा धट, उद्धटासी पाहिजे उद्धट, खटनटासी खटनट अगत्य करी. दांडग्यासमोर दांडगा उभा करावा, उद्धटाच्या तोंडाशी उद्धटच द्यावा. दुष्ट भांडखोर दुर्जनाला तसाच दुष्ट व भांडखोर दुर्जन आणून भेटवावा. जैशास तैसा जेव्हा भेटे तेव्हा मजालसी थाटे, इतुके होते परी धनी कोठे दृष्टीस न पडे. अशा रीतीने जशास तसा भेटला म्हणजे मग सभेला रंग भरतो. परंतु या सर्व राजकारणाची सूत्रे हलवणारा मालक मात्र कोठेच दृष्टीस पडू नये. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे राजकारण निरूपण नाम समास नववा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक एकोणविसाव्यामधील समास नवव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम हरिओम.